Please welcome Vaishali Ashok on the stage.
Hello, हाय, जय महाराष्ट्र. मी वैशाली त्रिशूलवार आणि मी सौदी अरेबियामध्ये असते आणि माझ्या यूट्यूब चॅनलचे नाव आहे the Marathi Saudi Vaishali's vlog. तर बेसिकली हा माझा फर्स्ट introduction व्लॉग आहे. मी प्रॉपर चंद्रपूरची आहे आणि इथे 2 वर्षापासून असते. तर माझा मित्रपरिवार आणि सगळे घरचे सगळ्यांना उत्सुकता होती की मी इकडची लाईफस्टाईल, इकडचं सगळं काही त्यांच्याशी शेअर करावं आणि माझे व्लॉग्स बनवावं. तर मला जरा लेटच झालं व्लॉग्स सुरुवात करायला. तर आज 15 ऑगस्ट होता, तर म्हटलं चला आज सुरुवात करूया आपण व्लॉग्ससाठी. तर म्हणून मी आज व्लॉग्सची सुरुवात करत आहे. तर मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. आणि सौदी अरब म्हटलं की सर्वांना ही कंट्री खूप डेंजर वाटतं. तर सर्वांना हे वाटतं की इथली लाईफस्टाईल खूप डेंजर असेल, बुरखा उरखा घालून फिरावं लागत असेल आणि खूप इथले लॉ खूप स्ट्रिक्ट आहे. ॲक्च्युली स्ट्रिक्ट आहेत, बट चांगल्यासाठी आहेत ते सगळं काही. Then मी इथे 2 वर्षापासून असते, बट माझे हजबंड इथे 10 वर्ष होत आहेत त्यांना. माझ्या लग्नाला आता 2 वर्ष झाली आहेत, तर तेव्हापासनं मी इथे आहे आणि मी इथले नवीन नवीन स्थळ एक्सप्लोअर करणार आणि इथलं नवीन नवीन ठिकाणं तुम्हाला दाखवणार, इथे काय असतं, कसं असतं आणि आमची लाईफस्टाईल कशी. आणि don't worry, मी रोजचे व्लॉग्स दाखवून तुम्हाला बोर तर नक्कीच नाही करणार आहे, बट जे पण व्लॉग्स दाखवतील I hope तुम्हाला आवडेल आणि तुम्ही एन्जॉय कराल आणि माझ्या चॅनलला लाईक कराल, शेअर कराल आणि सबस्क्राईब कराल. Thank you.